हॅलो, कसे आहात सगळे? मी बनवत आहे वरण्याच्या शेंगाची भाजी. बघा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काही चुकलं तर सांगा कमेंट करून. चालते. हे आहे कांदा, कोथ लसूण, टमाटो, कढीपत्ता, शेंगदाणे, शेंगा. आता ह्याला भाजून घेणार. शेंगदाणे भाजलेले आहेत आणि ह्याची पेस्ट करून घेणार. जिरा, काळं तिखट, मिरची, हळद, मीठ. चल किलो तेल, कढीपत्ता, कांदा, अद्रक, लसूण, कोथिंबीरची पेस्ट टाकायची. अद्रक, लसूण, कोथिंबीर पेस्ट आता आता टाकायले. हळद, काळं तिखट, लाल तिखट दोन दोन चमचे. याला चांगलं भाजून घ्यायचं. चमचमीतच आवडतं, तिखट आवडतं आमच्या घरात.
ती लावायला ती विचारलं मम्मी तेव्हा तू इथं बाहेर थांबत मी कपडा कपडा आणायला गेलो.
मसाला पुडी, शेंगा स्वच्छ धुवून घेतले. तुमच्या इकडे काय म्हणतात ह्याला सांगा.
अशी दिसते. आता ह्याच्यात एक ग्लास पाणी, एक कप असतं ते पाणी. चपातीसोबत असो अगर भाकरीसोबत असो छान लागते. शेंगदाण्याचं कूट. आमच्या इकडं कंपल्सरी अशा भाज्यामध्ये शेंगदाणे टाकतात. शिजली भाजी. लवकरच करावं लागते स्वयंपाक, सकाळचा वेळ आहे. तेलामध्ये थोड्या शेंगा भाजल्या की आणखीन चव लागते. आणि टमाटो कांदा जर वाटून टाकला तर लेकरं काढत नाहीत बाजूला, नाहीतर लेकरं काय करतात, टमाटो कांदा काढून टाकतात. ही आहे माझं छोटंसं किचन. हम्म, किती छान दिसेल. थोडं झाकून ठेवलं की तेल सुटते चमचमीत. वरण्याच्या शेंगाची भाजी. व्हिडिओ कसा वाटला सांगा. बाय.